नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेही विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एससाठी ॲडमिशन पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर सत्तावीस पाहू शकतो. ही नोटीस दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये काही नवीन बी एम एस आणि B H M S college सुरू करण्यात येत आहेत आणि हे जे काही नवीन कॉलेजेस आलेले आहेत, यासाठी जेही पात्र विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी तीन डिसेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान चॉईस फिल करू शकतात आणि जेही विद्यार्थी या नवीन कॉलेजेसची चॉईस फिल करतील, याचे जे निकाल आहेत ते आपल्याला पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळतील. हा तर झाला शेड्यूल. त्यानंतर आता आपण जे काही नवीन कॉलेजेस आले आहेत त्या संदर्भाने माहिती पाहणार आहोत. तर या नोटीसमध्ये खाली स्क्रोल केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, आनंद कॉलेज ऑफ होमिओपॅथी हे एक नवीन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज संभाजीनगर या ठिकाणी आलेलं आहे आणि हे private B H M S college आहे. या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, साठ सीटची आहे. त्यानंतर मातोश्री homeopathic medical college Nashik, new life आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पुणे, तर हे एक बी एम एस कॉलेज आलेलं आहे आणि हे मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे. जर आपण बी एच एम एसचा विचार केला तर जे मातोश्री होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आहे त्या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती साठ सीटची आहे. त्यानंतर हे जे नवीन पुणे या ठिकाणी मुस्लिम मायनॉरिटीचे private B M S college आले आहे, त्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी देखील साठ सीटची आहे. व शेवटचे जर आपण कॉलेज पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे कॉलेज सांगली या ठिकाणी आलेलं आहे आणि या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती शंभर सीटची आहे आणि हे एक private B M S college आहे. तर या नोटीसनुसार महाराष्ट्रामध्ये दोन नवीन B H M S college आणि दोन नवीन private B M S college नव्यानं सुरू होत आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना अद्याप कोणतंही कॉलेज मिळालं नाही व जे विद्यार्थी पात्र आहेत असे विद्यार्थी या कॉलेजेसची चॉईस फिल उद्यापासून करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे, मॅनेजमेंटमार्फत बी एम एस किंवा बी एच एम एस घेण्याची तयारी आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. या कॉलेजेसमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लागू शकतं. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा बी एच एम एसमध्ये महाराष्ट्रात ॲडमिशन करायचे आहे, या या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर लवकरात लवकर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल.
या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.